शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे नऊशे वाहनांमधून अंदाजे सतरा हजार तीनशे क्विंटल नवीन लाल कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजाराच्या आतमध्ये आज आलेले आहेत. एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त सरासरी कांदे आज लासलगाव येथे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज नवीन कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे पुन्हा एकदा कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मुंबई येथे एकशे बत्तीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. जुने कांदे एक हजार रुपयापासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेले आहेत. तर नवीन कांदे हे पाचशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेले आहेत. तर गुजरातचे नवीन कांदे एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्य प्रदेशचे कांदे एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तसेच राजस्थानचे कांदे एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. सफेद कांदे दोन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर हैद्राबाद येथे आज एकशे वीस कांदा गाड्यांची आवक ही आली होती. बिग बेस्ट नवीन कांदे चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार आठशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. राजस्थानचा कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा रेड कांदा तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा कांदा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेंगलोर येथे पन्नास हजारपेक्षा जास्त गो कांदा गोण्यांची आवक आज आलेली आहे. गरवा चार पाच लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.